Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
मद्यविक्री व्यावसायिकांच्या वर्तुळात खळबळ, नियमांचे उल्लंघन करणाऱ्या दुकानांचा परवाना कायमस्वरूपी रद्द. पिंपरी चिंचवडमधील रहिवाशी क्षेत्रात किंवा सोसायटी परिसरात दारूच्या दुकानांमुळे होणाऱ्या त्रासाविरोधात आमदार महेश लांडगे यांनी नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आवाज उठवला होता. दारू दुकानदारांच्या मनमानीबाबत नियमांची कठोर अंमलबजावणी व्हावी आणि नियमबाह्य काम करणाऱ्या दारू दुकानदारांवर कारवाई करावी अशी मागणी केली होती. त्यामुळे हा मुद्दा महाराष्ट्रभरात चर्चेत आला. त्याला सर्वपक्षीय आमदारांसह उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सकारात्मक उत्तर दिले. अखेर त्याचा रिझल्ट दिसू लागला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दारू दुकानांच्या नियमावलीची काटेकोर अंमलबजावणी केली जाईल असे निर्देश सभागृहात दिले. त्यानंतर आमदार महेश लांडगे यांनी संबंधित विषयाला अनुसरून भोसरीसह पिंपरी चिंचवड शहरातील नियमबाह्यपणे दारू विक्री व्यवसाय करीत आहेत, ज्यांच्यामुळे रहिवाशी क्षेत्रात नाहक उपद्रव होत आहे, अशा दुकानदारांबाबत चिखली, मोशी, चऱ्होली, पिंपरी चिंचवड सोसायटी फेडरेशन आणि आमदार लांडगे यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे तक्रार दाखल केली आहे. त्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली होती. दरम्यान राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी नियमबाह्यपणे दारू विक्री आणि नियमांचे उल्लंघन केल्याबाबत भोसरी विधानसभा मतदारसंघातील चिखली आणि मोशी या भागात श्रीमती उषा चौधरी देशी दारू दुकान, मे एम डी के बियर शॉपी, मे गोल्डन बियर शॉपी आणि लकी बियर शॉपी यांच्याबाबतचा अहवाल जिल्हाधिकारी यांना पाठवला होता. त्यावर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सदर दुकानांचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्याची कारवाई केली. परिणामी चुकीचे काम केल्यास कारवाई अटळ आहे असा संदेश दारू विक्रेते दुकानदारांमध्ये गेला आहे आणि त्यामुळे मद्य विक्री व्यावसायिकांच्या वर्तुळात खळबळ उडाली आहे. रहिवाशी आणि सोसायटींच्या आवारात असलेल्या दारू विक्री दुकानांच्या नियमबाह्य कृतींमुळे सामान्य नागरिकांना होणारा त्रास याबाबत सोसायटी धारकांच्या मागणीनुसार प्रशासनाकडे तक्रार केली होती. मात्र त्याकडे दुर्लक्ष होत होते आणि त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्य सरकारचे लक्ष वेधले होते आणि त्यावेळी सरकारने कार्यवाहीचे आश्वासन दिले होते. त्यानंतर आम्ही पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालय आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे कारवाईसाठी पाठपुरावा केला. यावर आम्ही केलेल्या तक्रारींमधील चार दुकानांचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्याची कारवाई करण्यात आली. ज्याप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये कारवाई केली, तसेच नागरी वस्ती उपद्रव होईल अशी दुकाने बंद करण्याबाबत महाराष्ट्रभरात प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी राज्य सरकारकडे केली असल्याची माहिती भोसरी आमदार महेश लांडगे यांनी यावेळी दिली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.